ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. सुप्रभात मंडळी, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जे काही आपल्यावरती अपलोड होईल या यूट्यूब चॅनलवरती ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, आपल्याला आवडत असेल लोकांपर्यंत ते पोहोचवा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी या सप्ताहात आपल्यासाठी खूप चांगला असेल. चांगल्या गोष्टी या सप्ताहामध्ये आपल्याबरोबर घडतील. कुटुंबासोबत आपण वेळ घालवाल. विशेषतः संततीच्या आयुष्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न कराल आणि त्या सुटतील. म्हणजे इतके दिवस जे त्यांच्या अभ्यासाबद्दल म्हणा, इतर काही गोष्टीबद्दल जे आपल्याला सतत चिंता भेडसावत होती, जो त्रास होत होता तो त्रास कमी होईल. त्यामुळे आपल्याला मानसिक समाधान लाभेल. वैवाहिक जीवनात थोडीशी अडचण निर्माण होईल. शक्यतो काय होत आहे, सतत आपले आधी होत असतील, पण आता पण जरा वादविवाद वाढत राहतील. यातून थोडासा आपल्याला मानसिक त्रास होईल. परंतु समोरील व्यक्तीला जी आपली जोडीदार आहे, आता ती फक्त लाईफ पार्टनरच असेल असं नाहीये, तर आपल्या कामावरची असेल किंवा भागीदार असेल व्यवसायातली, तर ह्याच्यासुद्धा आपण वादविवाद करणं थोडंसं कमी करा आणि त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. एकंदरीत ते कुठे चुकतायत, ते चुकतायत आणि ते त्यांच्या चुका कशा सुधरवता येतील याच्याकडे सुद्धा आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. ते चुकतातच आहेत म्हणून सतत आपण जर विरोध करणार आहात किंवा वादविवाद करणार आहात तर यात काही अर्थ नाहीये, मजा नाहीये. आणि काय होणार आणि हे पुन्हा वाद वाद वादविवाद वाढणार आणि एकमेकात गैरसमज वाढतच राहतील. त्यामुळे समोरच्या व्यक्तीचं नक्की काय हवं आहे, त्याला नक्की काय हवं आहे आपल्याकडनं, जर ते आपण व्यवस्थितरित्या त्याला देऊ शकत असाल तर नक्की द्या, तर आपले वादविवाद कमी होतील आणि दोघांमध्ये जे काय प्रेम आहे ते सुद्धा वाढेल. यासाठी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर या वादातून होणाऱ्या ज्या काही अघटित घटना या सुद्धा आपण आपल्या विवेक बुद्धीने किंवा आपल्या विचाराने टाळू शकतात आणि त्यात काही सुधारणा सुद्धा करून घेऊ शकतात. जर खरंच आपलं कुठे चुकतंय तर आत्मपरीक्षण करून त्या चुका सुद्धा सुधरवण्याचा जर प्रयत्न केलात तर खूप साऱ्या गोष्टी आपल्याला हाताबाहेर ज्या जाणार आहेत त्या सावरून घेता येईल किंवा त्याचं जे काय तीव्रता आहे ती सुद्धा आपल्याला कमी करता येईल. आर्थिक स्थिती आपली बळकट असेल त्याबद्दल काय शंकाच नाहीये. आपण मेहनत करत आहात त्याप्रमाणे आपल्याला पैसे सुद्धा मिळत राहतील किंवा पैसे मिळण्यासाठी जे प्रयत्न करत आहात त्यात सुद्धा आपल्याला यश मिळेल. आणि व्यावसायिकांना सुद्धा हा काळ छान असेल. वर्षाची सुरुवात छान कराल, काही आपण नवीन योजना राबवल्या असतील नवीन वर्षासाठी करण्याच्या, त्यात सुद्धा आपल्याला चांगले यश मिळेल. या नवीन वर्षासाठी म्हणून आपण जी नवीन सुरुवात केली त्याच्यात आपण वार एक ॲडिशन केलेला ऍड केलेला आहे तिथे. तर या सप्ताहात वार असेल गुरुवार, म्हणजे परत एकदा सांगतोय मी, आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे दोन आणि पाच.
शुभ अंक असणार आहे सात, वार असणार आहे गुरुवार आणि रंग असणार आहे क्रीम कलर, दुधिया रंग याचा आपण वापर करून घेऊ शकता. वृषभ राशी या सप्ताहात आपल्या वैयक्तिक वैयक्तिक आयुष्यात म्हणतोय, म्हणजे पूर्ण सर्वच बाबतीने असं नाहीये, तर वैयक्तिक आयुष्यामध्ये थोडाशा नैराश्य भावना किंवा नैराश्य घटना, म्हणजे आपण जास्त विश्वास ठेवला होता, व्हायलाच पाहिजे होती, ते न झाल्यामुळे प्रॉब्लेम होणे किंवा विश्वास ठेवून ते अविश्वासित झालं किंवा घात झाला, अशा काही गोष्टी घडत राहतील. जोडीदारी जोडीदारावर जो विश्वास आहे तो सुद्धा थोडासा कमी झाल्यासारखा होईल, त्यांच्यावरचा कॉन्फिडन्स विश्वास थोडासा कमी होईल, त्यामुळे थोडी मानसिक स्थिती आपली बिघडू शकते. त्याचबरोबर प्रेम प्रेम संबंध जे आहेत या गोष्टीत सुद्धा आपल्याला मनाप्रमाणे यश मिळणं या सप्ताहामध्ये थोडे कठीण होईल. परंतु अशा गोष्टीचे आपण नैराश्य न बाळगता जर आपण आपले लक्ष महत्त्वाच्या कामावर केंद्रित केले, जे कसं आहे, जर एखादं महत्त्वाचं काम आहे तिथे आपण लक्ष केंद्रित करत आहे किंवा त्या ठिकाणी आपण पाहत नाही आहोत आणि उगाचच आपण दुसऱ्याच गोष्टीवर लक्ष देतात, म्हणजे त्याला जास्त महत्त्व देत असाल तर अशा गोष्टीपासून आपल्या महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष होऊन आपलं नुकसान सुद्धा या सप्ताहात होऊ शकतं. तर महत्त्वाच्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करा, आपल्या बाकीच्या अडचणी अशाच दूर होतील, अन्यथा निराशाजनक भावना आपल्याला पदोपदी भोगाव्या लागू शकतात, त्याचा परिणाम आपल्या कामावर होईल. त्याचबरोबर कामावर झाल्यामुळे तो आर्थिक गोष्टींवरती होईल किंवा आर्थिक नुकसान सुद्धा आपल्याला होऊ शकते. त्यासाठी सध्या हा विषय थोडासा बाजूला ठेवायचा, प्रेमाचा विषय थोडासा बाजूला ठेवून महत्त्वाच्या कामावरती आपण लक्ष देणं, लक्ष केंद्रित ठेवून कामं करणं हेच आपल्यासाठी या सप्ताहात महत्त्वाचं ठरलं. तर ह्या सर्व गोष्टी साधारण सर्वसाधारण आपण जर लक्षात घेतल्या तर आपल्यासाठी हा सप्ताह खूप छान असेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील एक आणि दोन, शुभ अंक असेल तीन आणि वार असेल गुरुवार आणि रंग असेल पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, व्यवसाय किंवा नोकरी, म्हणजे व्यवसायाच्या जागी किंवा नोकरी अशा ठिकाणी आपल्याला आलेली अडचणी दूर होतील. आर्थिक स्थिती चांगली असेल परंतु कौटुंबिक स्थिती जर अशी नाजूक झालेली असेल, कारण व्यवसायाच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ठिकाणी महत्त्वाच्या कामाला तिथे जास्त वेळ दिल्या कारणाने किंवा जास्त लक्ष दिल्या कारणाने कुटुंबाकडे थोडेसे लक्ष कमी होईल आणि त्यामुळे कुटुंबामध्ये आपल्याबरोबर निराशाजनक भावना किंवा जोडीदाराशी सतत वादविवाद होणे किंवा काही अशा गोष्टी ज्या आपण त्यांना प्रॉमिस केल्या पूर्ण करू न शकल्यामुळे थोडासा आपल्याला त्रास होऊ शकतो. तर कौटुंबिक जीवनामध्ये थोडासा वातावरण तापट सुद्धा असू शकतं किंवा दूषित असू शकतं, त्यामुळे वादविवाद होत राहतील. आपल्या जीवनात आपण कोणाला सरप्राईज देणार होता किंवा म्हणजे एकदम <clears throat> अचानक भेट, तर अशा काही गोष्टी सुद्धा उघडकीत पडू शकतात. त्यामुळे की आपल्या कामाचा खोळंबा होऊ शकतो किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ज्या काही गुप्त गोष्टी होत्या सांगायच्या नव्हत्या किंवा वेळाने सांगायच्या होत्या अशा गोष्टी सुद्धा गुप्त उघडकीस येऊ शकते. त्यामुळे सुद्धा आपल्याला थोडीशी मानहानी सुद्धा होऊ शकते आणि त्यामुळे मानसिक त्रास सुद्धा या सप्ताहात होऊ शकतो. त्यामुळे अशा गोष्टीमध्ये आपण सावध राहा. प्रत्येक प्रश्नांचे समर्थक उत्तर जर आपल्याकडे तयार असेल तरच या गोष्टी करायला जा, किंवा अशा गोष्टीतून आपल्याला मानसिक त्रास, एखादा डाग किंवा मानहानी, कलंक आपल्याला लागू शकतो. तर तो दूर करण्यासाठी, ते दूर होण्यासाठी आपल्याकडे जर आपण तशा काही गोष्टी केल्या असतील तर त्याचं समर्पक उत्तर देण्यासाठी आपण तयार आहात, तत्पर आहात, याकडे लक्ष द्या. जुनी मालमत्ता विकणे किंवा विकत घेणे अशा व्यवहारात मनाप्रमाणे कदाचित आपल्याला यश मिळणे कठीण आहे, परंतु कर्जमुक्तीसाठी आपण जे काही प्रयत्न कराल, एखादे कर्ज जर मोठ्या प्रमाणात घेतले असेल ते फेडण्यासाठी जर आपण प्रयत्न करणार असाल तर नक्कीच आपण त्याकडे लक्ष द्या आणि कर्ज लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील तीन आणि चार, शुभ अंक असेल सात, वार असेल गुरुवार आणि रंग असेल क्रीम, याकडे लक्ष द्या. कर्क राशी, व्यावसायिकांना व्यवसायात प्रगती व वृद्धीसाठी नवीन संधी उपलब्ध होतील. नव्या वर्षाचे नवे संकल्प जे आपण केलेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न कराल, त्यात आपल्याला नक्कीच येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील. म्हणजे आता जे काही संकल्प केले ते आपण पूर्ण करण्यासाठी कदाचित आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा अडचणी येऊ शकतात, पूर्ण होत नाही असं तुम्हाला वाटेल, तर अशासाठी सुद्धा आपण जर प्रयत्न केला त्या अडचणीवर आपण चांगल्या प्रकारे मात करू शकता. या सप्ताहात आपले मत आपल्याला नीट मांडता येईल, परंतु अतिचिंतेमुळे कुठलीही कामे घाई गडबडीत करायला जाऊ नका, प्रेशरच्या खाली कामं करायला जाऊ नका, घाई गडबडीत करायला जाऊ नका. अशाने आपल्याला शारीरिक व्याधी सुद्धा होऊ शकते. एखादं कापणं, पडणं, लागणं, भाजणं अशा काही गोष्टी या सप्ताहात आपल्या अतिघाईमुळे होऊ शकतात. तर आपल्याला कामामध्ये अतिघाई करायची नाही, म्हणजे एकदम सुस्तही व्हायचं नाही, लेझी होऊनही करायचं नाही, पण गडबड करायची नाही. हे जर गोष्टी आपण लक्षात ठेवल्या, सतर्क राहायला कामं केली तर तो त्रास आपला कमी होईल. सतर्क राहायला हवाय. अति चिंता करणे टाळा, थोडे संयमी व शांत राहा. योग्य वेळ येता आपल्याला नक्कीच न्याय मिळणार आहे, आपल्यावरती अन्याय होणार नाहीये. आपल्याला वाटतंय ना इतकं करून सुद्धा मला त्याचं चांगलं फळ मिळत नाही, बाकीचे कमी काम करतायत तरी त्यांना चांगलं फळ मिळत आहे, त्यांना गुड मिळत आहे आणि आपल्यालाच बॅड मिळत आहे, अशा जर काही मानसिक स्थितीत आपण आला असेल तर ती दूर करा, असं होणार नाही, चांगलंच होईल. आपल्या केलेल्या कष्टाचा न्याय आपल्याला वेळ आल्यावरती मिळणारच आहे, पण घाई गडबड करून आक्रोश करून त्यात काही उपयोग नाही. त्यामुळे हताश होऊ नका. एखादी सतत नकारात्मक भावना अंमलात येऊ शकते आणि निराशा पदरात पडू शकते. तर काय होणार आहे, एखाद्या गोष्टीबद्दल सतत आपण वाईट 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 बोलून चांगलं होणारं सुद्धा त्या ठिकाणी वाईट होऊ शकतं. त्यामुळे नकारात्मक भावना, निगेटिव्ह बोलणं टाळा. हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील पाच आणि सहा, शुभ अंक असेल दोन, वार असेल सोमवार आणि रंग असेल पांढरा. याचा आपण लाभ करून घ्या. सिंहराशी, या सप्ताहात आपल्याला सप्ताहाच्या पूर्वार्धा म्हणजे पहिल्या एक दोन तीन दिवसामध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील, शुभ बातमी ऐकायला मिळेल, शुभ बातमी कानी पडेल, सतत आपले नाव लौकिक होईल किंवा आपल्याला मान सन्मान मिळत राहील, शाबासकी मिळेल, वरिष्ठ आपल्यावर खुश असतील आणि कुटुंबातले ज्येष्ठ सुद्धा आपल्यावरती खुश असतील. याचबरोबर परदेशी जाण्याचे जर आपले विचार असेल, परदेशात जाऊन काही शिक्षण घेण्याचा विचार असेल किंवा परदेशी जाऊन काहीतरी आपल्याला बिझनेस संबंधित काही गोष्टी डील करायची असेल तर हा काळ आपल्यासाठी उत्तम असेल. तसेच संध्या जुळून येतील, त्याचा आपण फायदा घेऊ शकता. वैवाहिक जीवनातील थोड्या अडचणी ह्यावेळी कमी होऊन मानसिक समाधान आपल्याला लाभेल.
कुटुंबामध्ये शुभ कार्य होईल. कुठलीही मोठे निर्णय घेताना टोकाची भूमिका घेऊन एखादा निर्णय आपण घेऊ नका. कारण काय आहे, जर अशा काही गोष्टी घडतील आणि आपल्याला निर्णय घ्यावा लागेल किंवा फास्ट रिझल्ट पाहिजे असेल त्याच्यासाठी जर आपण काही करणार असाल तर तडजोड करावी लागणार आहे. तडजोड घेऊनच, तडजोड करूनच म्हणजे कॉम्प्रोमाइज करूनच आपल्याला निर्णय घ्यावे लागतील किंवा निर्णय घ्या. टोकाची भूमिका घेऊ नका, सडेतोड करायला जाऊ नका, एका गावात दोन तुकडे करायला जाऊ नका. अशामुळे कदाचित पुढे जाऊन आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रश्न सोडवण्याचा जर आपण प्रयत्न करणार असेल तर तडजोडीने सोडवा. अशाच गोष्टीतून आपल्याला लाभ होऊ शकतो. जर शिक्षणासाठी किंवा इतर गोष्टीसाठी बाहेर जाण्याचा किंवा परदेश गमन म्हणा किंवा इतर दुसऱ्या गावामध्ये जाऊन शिकण्याचा जर आपला विचार होता त्यासुद्धा आपल्या अडचणी दूर होऊन शिक्षणात सुद्धा विद्यार्थी वर्गांना चांगले यश मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील सहा आणि सात, शुभ अंक असेल चार, वार असेल शनिवार आणि रंग असेल निळा. याचा आपण लाभ करून घेऊ शकतो. कन्या राशी, या सप्ताहामध्ये अशा गोष्टी घडणार आहेत ज्यावेळी खरंच आपल्याला आपल्याला एखाद्या व्यक्तीची गरज होती किंवा गरज भासेल अशाच वेळी आपली बरी लोक ज्यांच्यावरती आपल्याला विश्वास होता अशीच लोक लांब होतील किंवा दुरावतील किंवा दूर जातील. नेमकं त्या आपल्या मदतीच्या वेळी आपल्या जवळ असणार नाही. अशा काही गोष्टी आपल्याबरोबर घडू शकतात. त्यामुळे कदाचित या सप्ताहात आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो किंवा निराशा वाटू शकतो. अरे हीच खरं लोक आपलीच आहेत का की नाही, किंवा आपल्याला पुढे जाऊन उपयोगी पडतील का, अशा लहान लहान छोट्या गोष्टीवरनं सुद्धा आपण त्यांना गेस करण्याचा प्रयत्न कराल आणि तशी त्यांच्याबद्दलची निराशाजनक भावना आपल्या मनामध्ये तयार होऊ शकते. आणि अशाच वेळी परकी लोक आपल्याला साथ देतील, त्यामुळे आणि आपल्याला त्याचा वेगळा विचार करावा लागेल. कारण ज्यांची गरज आहे, जे मदत करू शकतात ते करणार नाही आणि परकीच लोक एखादे येऊन आपल्याला ऐनवेळी मदत करतायत, त्यावेळी त्या परक्या लोकांबद्दल आपला मन परिवर्तन होऊ शकतं किंवा त्यांच्याबद्दल आपण आपल्या लोकांपेक्षा जास्त विचार करू शकतो किंवा त्यांच्यावर प्रेम जडू शकतं. अशाही गोष्टी कदाचित होऊ शकतात. आता आपण जर सार्वजनिक कामामध्ये जर भाग घेत असाल किंवा सार्वजनिक काम आपण जर करत असाल आणि त्याकडे जर एखादा आर्थिक व्यवहार आपल्याकडे सोपवला असेल तर त्या व्यवहारामध्ये स्पष्टता ठेवा. अशा काही गोष्टीतून आपल्याला कटकट जाणवेल किंवा बदनामीचे योग सुद्धा आपल्याला अशा सार्वजनिक गोष्टीतून येऊ शकतात. तर यावेळी थोडं आपल्याला सावध राहणे खूप गरजेचं आहे. हातात घेतलेली कामं वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. एखाद्याला प्रॉमिस दिला असेल, प्रॉमिस केलं असेल, वेळेचं बंधन दिलं असेल तर त्यानुसार त्या वेळेत आपण ते काम करणं खूप गरजेचं आहे. धार्मिक क्षेत्रामध्ये आपली प्रगती होईल. एखादं धार्मिक अनुष्ठान आपल्याकडनं घडेल किंवा वाचन करणार असाल, लिखाण करणार असाल, धार्मिक गोष्टीबद्दल जर आपण एखादं पारायण करणार असाल किंवा प्रवचन ऐकणार असाल तर अशा ठिकाणी सुद्धा जाऊन आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल. आध्यात्मिक गोष्टी आध्यात्मिक गोष्टीमध्ये आपली रुची वाढेल. एखादे अनुष्ठान सुद्धा आपण चांगल्या प्रकारे कराल, त्यातून आपल्याला आत्मिक समाधान या आठवड्यात लाभणार आहे. म्हणजे आधी जे काही थोडासा नैराश्यपणा आला होता तर ह्या काही धार्मिक गोष्टीमुळे ते नैराश्यपणा थोडासा दूर होऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे एक आणि दोन, शुभ अंक असणार आहे तीन आणि वार असणार आहे गुरुवार आणि रंग असणार आहे गोल्डन कलर, म्हणजे सुवर्ण कलरचा किंवा गोल्डन कलरचा आपण आपल्या आयुष्यामध्ये वापर करून घेऊ शकता.
तुळ राशी, आपल्या चांगल्या कलागुणामुळे चार लोकात आज आपले गुण गायले जाईल, कौतुक येईल, शाबासकी मिळेल आणि व्यावसायिकांना आपल्या व्यवसायामध्ये छान प्रगती करता येईल. व्यवसायात आपण आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी जे जे काही करत आहात त्या गोष्टी सर्व पूर्ण होतील आणि आर्थिक स्थिती आपली चांगली असेल. परंतु आपल्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आपले जे गुप्त शत्रूंचे त्रास या सप्ताहात थोडेसे कमी होतील. आपण त्याच्यावर मात करू शकाल आणि ते तुमचं म्हणजे काहीच बिघडवू शकणार नाही. ते प्रयत्न करत राहतील आपल्याला. यावेळी गुप्त शत्रू जे होते ते उघड उघडपणे सुद्धा आपल्यावरती आघात घात करू शकतात, तर काही बिघडवू शकत नाही, त्याबद्दल काळजी नसावी. त्याचबरोबर स्वतःसाठी आपण धन खर्च कराल, उपभोगाल किंवा तशी इच्छा असेल धन खर्च करण्याची किंवा आपल्या मनाप्रमाणे लक्झरीज लाईफ म्हणा किंवा चांगल्या प्रकारचं जगणं, खाणं पिणं वगैरे अशी जर काही गोष्टी असेल, फिरणं, तर याच्यासाठी आपण स्वतःसाठी थोडा खर्च कराल आणि आनंदी असाल, त्याचा उपभोग घेणार. परंतु वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी होत्या त्या पुन्हा कदाचित वाढू शकतात किंवा त्याबद्दल काही आपल्याला अडचणी येऊ शकतात. तर एकमेकांना पटवून घेणं आपल्याला थोडंसं कठीण होईल, तेव्हा आपण एकमेकांना पटवून घ्या. एकमेकांचा आदर, एकमेकांच्या विचारांचा आदर सुद्धा आपण करा, यातच आपले भले असेल. एकमेकांना वेळ द्या. वर्षाची सुरुवात छान असेल. नवीन वर्षात काही गोष्टी नवीन करणार आहात, त्याच्यात आपल्याला नक्कीच चांगले यश मिळेल. हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील तीन आणि चार, शुभ अंक असेल सात, शुभ वार असेल गुरुवार आणि रंग असेल क्रीम कलर. या क्रीम कलरचा आपण वापर करून घ्या. वृश्चिक राशी, या सप्ताहात आपण स्वतः स्वतःसाठी आपल्या भौतिक सुखांसाठी वेळ द्याल, त्याचबरोबर त्या भौतिक सुख भोगण्यासाठी धनही खर्च कराल, करू शकाल. परंतु या सप्ताहात अतिघाई गडबडीच्या कामातून आपल्याला थोडीशी शारीरिक दुखापत होऊ शकते. त्यासाठी कुठलीच कामे घाई गडबडीत गडबड गडबड करून घेऊन फास्ट करण्याच्यासाठी धावणे वगैरे असे जे प्रकार आहेत ते थोडेसे कमी करा. अशामध्ये आपल्याला थोडीशी कापणे वगैरे किंवा भाजणे अशा गोष्टी कदाचित या सप्ताहात होऊ शकतात. त्यामुळे शारीरिक दुखापत होऊ नये यासाठी तरी आपण काम जरा म्हणजे एकदम लेझी होऊन करू नका, पण खूप गडबड करू नका, अति घाई गडबड वगैरे करून घेऊन फास्ट फास्ट करण्याच्या भानगडीत जाऊ नका. तर अशा काही शारीरिक दुखापत झाल्यामुळे आपल्याला चांगल्या ऑफर ज्या आल्या असतील किंवा एखादं काम करायचं होतं या ठिकाणी थोडासा त्रास होऊ शकतो, म्हणजे व्यत्यय येऊ शकतो. तर काय होणार आहे, घाई गडबडी केलेल्या कारणाने आपल्याला शारीरिक दुखापत होईल, तो काही त्रास झाला, काही जे चुकीचं होऊ नये, जर काही त्रास झाला तर आपण चांगल्या कामासाठी जाऊ शकणार नाही, वेळ देऊ शकणार नाही आणि आपल्याकडनं चांगली कामं होणार नाही, चांगली संधी येऊन सुद्धा आपण त्याचा फायदा घेऊ शकणार नाही. म्हणून सांगतोय पुन्हा एकदा की गडबडीने कुठली कामे असे करायला जाऊ नका ज्याच्याने शारीरिक दुखापत होणार आहे. तर ह्या गोष्टी जर पाळल्या आणि कामं केली तर नक्कीच आपल्याला चांगल्या संधीचा सुद्धा उपभोग घेता येईल, भौतिक सुखाचा जो उपभोग घेणार आहे लक्झरी लाईफचा त्याचा सुद्धा चांगल्या प्रमाणे भोगता येईल, उपभोग घेता येईल. त्यामुळे आपण काळजी घ्या, दगदग कमी करून आराम सुद्धा घ्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे पाच आणि सहा, शुभ अंक असणार आहे दोन, वार असणार आहे सोमवार आणि रंग असणार आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता.
धनुराशी या आठवड्यात प्रेमी युगलांसाठी चांगला असेल. प्रेमाचे प्रस्ताव मान्य होतील. विवाहात जर आपल्या प्रेम करून विवाहात जर अडचणी येत होत्या त्या अडचणी सुद्धा आपल्याला दूर होतील. विवाह सुद्धा न ठरणाऱ्यांचे या सप्ताहामध्ये ठरू येतील, ठरू शकतात, प्रस्ताव तसे आपल्याला येऊ शकतात. त्यामुळे विवाहासंबंधीचा जो त्रास आहे तो या सप्ताहानंतर किंवा पुढे थोडे दिवस तरी कमी झालेला आपल्याला दिसेल. आपण जर कुठे पैसे गुंतवले असाल तर एखाद्याला उधार दिले असाल ते मिळवण्यासाठी कदाचित आपल्याला या सप्ताहामध्ये थोडासा त्रास होऊ शकतो किंवा अशा आर्थिक व्यवहारातून वाटाघाटी होणे, भांडण होणे, वादविवाद होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो आपले पैसे कुठेतरी अडकले असतील आणि ते काढायचे असतील तर गोड बोलून शांत स्वभावाने ते काढण्याचा प्रयत्न करा. आक्रमक होऊन भांडून ते तुम्हाला पैसे मिळणार नाही आणि त्याशिवाय कायमचे नाते सुद्धा त्या संबंधित दुखावू शकतात, दुरावू शकतात. तर त्यासाठी पैसे जर एखाद्याला उधार दिले असतील, मिळवायचे असेल तर गोड बोलून त्याचा फायदा घ्या, गोड बोलून ते कामे करून घ्या, यातच आपल्याला फायदा असेल. रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा आपले मोठे नुकसान होऊ शकते. वादविवाद करून कुठल्याच कामात या सप्ताहात आपल्याला यश मिळणार नाही. उदाहरणार्थ आता पैशासंबंधित जर मी तुम्हाला सांगितलं ते मिळवण्यासाठी किंवा इतर काही काम व्हायची आहेत, कुटुंबात एखादा मोठा प्रस्ताव मान्य करून घ्यायचा किंवा कुटुंबातल्या लोकांना काहीतरी सांगायचं किंवा आपल्याला काय हव्या असलेल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला मिळत नाहीत, कुठल्या गोष्टीत आपल्याला यश मिळवायचं, काय एक्स वाय झेड जे काही कामं आहेत तिथे कुठेही सध्या कुठलाही जरी त्रास झाला तरी वादविवाद करायला जाऊ नका, आक्रमक होऊ नका आणि वादविवादातून ते मिळवण्याचा प्रयत्न करू नका. ते मिळणार तर नाही, त्याच्यातून मोठे नुकसान आपल्याला होऊ शकते. नवीन काहीतरी करण्यासाठी हा आठवडा, हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असणार आहे. आपण नवीन कामाची सुरुवात करू शकता, नवीन काही गोष्टी करायची असेल त्यासुद्धा आपण या आठवड्यात करू शकता, त्याच्यात नक्कीच आपल्याला लाभ होणार आहे. हा आठवडा नवीन कामासाठी आपल्याला खूप छान असेल. तर असं काही अर्धवट राहिलं होतं किंवा आता पुन्हा सुरुवात करतायत किंवा नवीन काही सुरुवात करणार असेल नक्की त्याचा लाभ घ्या, परंतु कुठल्याही गोष्टीत वादविवाद करायला जाऊ नका. वादविवादातून या सप्ताहामध्ये मोठे नुकसान होणार आहे, हेच मी तुम्हाला या सप्ताहासाठी सांगू इच्छितो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील पाच आणि सहा, शुभ अंक असेल दोन, वार असेल सोमवार आणि रंग असेल पांढरा. या रंगाचा आपण लाभ करून घेऊ शकता. मकर राशी जवळ या महिन्याभरात ज्या ज्या काही आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या आपल्या लोकांमध्ये, हा परक्या लोकांमध्ये, आपल्या कुटुंबातल्या लोकात किंवा आपले लोक आहेत यांच्याशी जर वादविवाद होत असेल किंवा काही अडचणी आल्या असतील, अशा वेळी तिसऱ्या व्यक्तीला त्या भानगडीत पडायला देऊ नका किंवा तिसऱ्या व्यक्तीची मदत, सल्ला घेणे शक्यतो टाळा. कुटुंबातील वाद कुटुंबामध्येच कसे, कुटुंबातल्या कुटुंबामध्येच कसे सोडवता येतील, कसे त्याच्यावरती मात करता येतील, कसे प्रश्न सुटतील याकडे लक्ष द्या. जर तिसऱ्या व्यक्तीला आपण त्यात घ्याल तर यातून मोठे नुकसान होईल आणि वाद विकोपाला जाऊ शकतो, याकडे लक्ष द्या. काय होणार, तिसऱ्या व्यक्तीला आपण त्याच्यामध्ये घेतल्यामुळे आयतच आपल्या विरोधकांना कुलीत हातात दिल्यासारखं होईल आणि ते जास्त पेटा पेटवा पेटवी करतील किंवा आणि आपल्याबद्दल गैरसमज निर्माण करतील, निर्म पसरवतील. अशा काही गोष्टीतून तो वाद जास्त धोकादायक सुद्धा आपल्याला ठरू शकतो. केव्हा? जेव्हा तिसऱ्या व्यक्तीला आपण आत आणाल तेव्हा. तर मी सांगितल्याप्रमाणे ज्या वादासाठी आपला आपणच सोडवण्याचा प्रयत्न करा, हेच आपल्यासाठी या सप्ताहामध्ये हितकारी असेल. कारण ह्या गोष्टीतून जो गोष्टी होतील किंवा त्याचा जो मानसिक त्रास नंतर तो होणार आहे त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायला खूप वेळ लागू शकतो किंवा निराशा आणि उत्पन्न होऊ शकते किंवा कायमस्वरूपी एखादे नाते तुटू शकते. तर सर्वसाधारण या सप्ताहामध्ये ज्या काही गोष्टी असेल तर कॉम्प्रोमाइज करून आपल्या आपल्यातच सोडवण्याचा प्रयत्न करा, तिसऱ्याचा आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला देऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील एक आणि तीन, शुभ अंक असेल चार, वार असेल शनिवार आणि रंग असेल आकाशी निळा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. कुंभ राशी, या सप्ताहामध्ये कामाची दगदग वाढेल, जास्ती आपल्याला धावपळ करावी लागेल, जास्त धावपळ होईल, यामुळे याचा परिणाम आपल्या आरोग्यावर आपल्याला दिसून येईल. कारण काय होणार आहे, वर्षाची सुरुवात आहे, एखाद्या कामाचं टार्गेट असेल, एखादं काम पूर्ण करणं असेल, हे आपल्याला करावंच लागेल, कारण आपल्याकडे पर्याय नसणार आणि स्वतःहूनच करावं लागणार. अशीच काही कामं असतील की दुसऱ्यावर अवलंबून राहून किंवा दुसऱ्याला करायला लावून सुद्धा होणार नाही. जर एखाद वेळी करायला लावलीच तर ती नीट होणार नाही, आपल्या मनाला ती पटणार नाही. तर स्वतःचीच कामं आपल्याला टार्गेटमुळे सतत करावी लागल्यामुळे गडबड होणार आहे, थोडासा त्रास होणार आहे आणि त्याचा शरीरा शरीरावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. आपल्याला मेहनत वाढवावीच लागणार आहे आणि आपल्या मेहनतीचा आपल्याला योग्य मोबदला मिळणारच आहे, त्याबद्दल काही प्रश्नच नाहीये. आणि आर्थिक स्थिती सुद्धा आपली चांगली सुधारणार आहे, चांगली होणार आहे, चांगल्या गोष्टी होणार आहेत, कल त्याचाच असेल. आर्थिक विवंचना कमी होईल, आर्थिक अडचणी कमी होतील आणि आपली सर्व कामे वेळेत पूर्ण होतील. परंतु एखादी व्यक्ती अचानक आपला या सप्ताहामध्ये विश्वासघात करेल, त्याने अचानक विश्वासघात केल्यामुळे किंवा मनाविरुद्ध वागल्यामुळे किंवा कटकारस्थान केल्यामुळे आपल्याला निराशा होऊ शकते व पुन्हा अशा गोष्टी घडणार नाही, अशा चुका आपल्याकडनं घडणार नाही, याच्यावरती आपण धडा शिकायला हवा आणि याची काळजी घेणं खूप गरजेचे आहे. आणि अशा चुका पुन्हा करायला जाऊ नका. अशा व्यक्तींना आपल्या आयुष्यापासून लांब करा किंवा त्यांच्यापासून आपण लांब राहा, हेच आपल्यासाठी या सप्ताहामध्ये हिताचे ठरेल. परंतु अशा गोष्टी घडल्यामुळे आपण निराशा आणून घेऊन मानसिक त्रास करायला घेऊन जाऊ नका. लोक अशीच असतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील तीन आणि चार, शुभ अंक असेल सात, वार असेल गुरुवार आणि रंग असेल पिवळा, याचा आपण लाभ नक्की करून घ्या. मीन राशी, या सप्ताहात आपल्याला सतत आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. थंडी, ताप, खोकला अशा काही गोष्टीतून आपल्याला जास्त त्रास होईल किंवा वारंवार अशा गोष्टी घडत राहतील. औषध घेऊन सुद्धा पुन्हा पुन्हा त्या उद्भवू शकतात. त्यावेळी त्याच्यावर पथ्य पाळा, औषध तर घ्याच, पण त्याबरोबर आपल्याला काय गोष्टी त्याकडे अवॉइड करायला पाहिजे किंवा घ्यायच्या नाहीयेत त्याची पण काळजी घ्या, तर ते रोग काय असतील ते कमी होतील. परंतु आरोग्य बिघडत राहील हे सुद्धा खरंच आहे. औषधोपचार किंवा आराम करणे आपल्याला खूप गरजेचे आहे. जुने प्रेम प्रकरण जे असतील, प्रेम प्रकरण म्हणणार किंवा प्रेम संबंध असतील ते पुन्हा जुळून येतील. आपल्यामध्ये काहीतरी गैरसमज झाले होते ते गैरसमज दूर होतील. एखादी मोठी जबाबदारी सुद्धा आपल्याला कामाची एखादी स्वीकारावी लागणार आहे, त्याचा भार वाढू शकतो. कामाचा व्याप आणि पैसे अशा दोन्ही गोष्टी आपल्याला ताळमेळ ठेवायला लागणार, म्हणजे इक्वल ठेवावे लागणार आहे. पैसा पण पाहिजे आपल्याला, कामही करायचंय. पैसा दुप्पट पाहिजे तर काम सुद्धा आपल्याला दुप्पटच करावं लागणार आहे. याकडे आपल्याला आळसपणा करून चालणार नाही. त्या आपण आरोग्य पाहूनच मात्र कामे करा, कामाची जबाबदारी स्वीकारावी, त्यानुसार कामे करावेत. या आठवड्यात शेवटी, आठवड्याच्या शेवटी मित्रमैत्रिणींची भेट होईल, जुने मित्रमैत्रिणी भेटतील, त्यांच्याबरोबर आपण वेळ घालवाल, आनंदाने काही असतील तो एखादा दिवस विकेंड शेवटचा आपण आनंदाने साजरा कराल. त्यामुळे थोडंसं पुन्हा आपल्याला रिफ्रेश झाल्यासारखं वाटेल, थोडासा ताणतणाव कमी होईल. तर सर्वसाधारण या सप्ताहात जर या गोष्टी लक्षात घेतला तर हा सप्ताह आपल्यासाठी खूप चांगला असेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील पाच आणि सहा, शुभ अंक असेल दोन, वार असेल सोमवार आणि रंग असेल पांढरा. याचा आपण नक्कीच लाभ करून घ्या. मित्रांनो, अजूनपर्यंत जर हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि नक्कीच लाईक करा. मित्रांनो, खूप कष्ट करून, खूप वेळा काही काही गोष्टी करून आम्ही हा व्हिडिओ तयार करतो, आमची टीम व्हिडिओ तयार करते. आपला एक प्रोत्साहन किंवा आपलं एक लाईक, आपली एक कमेंट सुद्धा आम्हाला खूप आदरणीय ठरते किंवा आम्हाला ऊर्जात्मक ठरते. त्यामुळे शक्यतो आपण लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.